गाडी आपण आजपर्यंत गाडी सुटल्यानंतर ड्रायव्हरनं जर चावा घेतला, ड्रायव्हरनं टोचा लावला, ड्रायव्हरनं फोक मारली तर गाडी बाद करत होतो. पण आजपासून आज या बैलमाचीच्या मैदानात एक चांगला नियम आपण परत उदयास आणतोय. इथून पुढं बापूंनी जर खाली फोन करून सांगितलं की या गाडीला फोक मारली, या गाडीला अंगठी लावली, या गाडीला बैलाचा शेपटीचा चावा घेतला, तर ती गाडी बापूच्या सांगण्यावरून बाद केली जाणार.
मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्राला शिस्त लावणारे जागतिक विजेता पैलवान विलासरावजी देशमुख, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे राज्य सचिव आणि त्यांची आज बैलजोडी पळाली, तो म्हणजे साई आणि त्याच्या जोडीला पळाला हिंदकेसरी चिमण्या. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, कशा पद्धतीनं आज बेलमाचीकरांनी मैदान संपन्न करून दाखवलं?
बेलमाचीकरांचं खरं मानावे तेवढे आभार कमीच आहेत, कारण की खरोखर ह्या 2025ला आमच्या वाई तालुक्यात जी यशस्वीरित्या सुरुवात झाली, पहिलं मैदान झालं भुईंचं शुभम पवार आमचे मित्र यांचं, दुसरं मैदान झालं किकली ग्रामस्थांचं आणि तिसरं आज अतिशय छोटं गाव असलेलं बेलमाची गाव, डोंगराच्या कुशीत असलेलं हे गाव आणि या गावाला आजूबाजूला म्हणजे शिवछत्रपतींचा फार मोठा वारसा आहे. या शिवछत्रपतींच्या पावन झालेल्या भूमीत आज या बेलमाचीकरांनी अतिशय चांगलं आणि पारदर्शक मैदान संपन्न करून दाखवलं.
दादा, पाठीमागच्या बाजूला चंदन आणि वंदनगड आहे, काय सांगाल त्याच्याविषयी?
चंदनवंदनाच्या कुशीतच हे गाव वसलेलं आहे बेलमाची, म्हणजे वरची बेलमाची आणि खालची बेलमाची. आणि वाई तालुक्याला तसं बघायला गेलं तर चंदनवंदन असेल, पांडवगड असेल, कमळगड असेल, म्हणजे आणि परत पलीकडच्या साईडला प्रतापगड असेल, असं शिवछत्रपतींचा फार मोठा वारसा आहे या तालुक्याला. त्यामुळं शिवछत्रपतींचे मावळे या तालुक्यात कायम यशस्वीरित्या काम करत आहेत.
दादा, तब्बल किती वर्षाने एक नंबर झाला?
एक नंबर जवळपास 2.5 वर्षानंतर झाला. 2.5 वर्षापूर्वी माझा संग्रामने करंजखोप, परत अजून मला वाटतं शिवाजीनगर, खंडाळा इथं एक नंबर केला होता. पण त्याचा 1 डिसेंबर 2022ला दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यानंतर आमचा गुलाल, आमच्या वाईकरांच्या सगळ्यांचाच गुलाल तुटला होता. पण ती आत्ता मागच्या महिन्यात आपण एक दोन खरेदी केल्या, सरपंच, छोटा सरपंच आणि शंभू, त्यांनी तो गुलाल परत मिळवून दिला आणि आज साई आणि चिमण्याने एक नंबर करून दिला.
संतोष शेठ तोडकर यांच्याविषयी काय सांगाल दादा?
संतोष शेठ तोडकर हे अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे मित्र कसा असावा हे त्यांच्याकडून शिकावं. एका अपघातातच म्हणा आमची ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं आणि एवढं दृढ नातं झालं. अजूनही ते माझ्यापाशी आलेले नाहीत किंवा मी त्यांच्यापाशी गेलेलो नाही. फक्त फोनवर आमची एकमेकांशी चर्चा होती, पण एकमेकांचं आमचं ट्युनिंग इतकं जुळलं आणि कोणताही हव्यास न बाळगता ज्या दिवशी पुसेगावला हिंदकेसरी किताबाचा मानकरी ठरला 3 नंबरचा गुरु, म्हणजे त्याचं नाव चांद होतं, जालना एक्सप्रेस. तर संतोष शेठचा संध्याकाळी मला फोन आला, भाऊ आपण तो बैल घेऊया का? म्हणलं शेठ घेऊया, आपल्याला 2 दात आहे, दोन्ही खांदी पडतोय, चला म्हणलं आपण घेऊया. मग त्यानंतर 5 जानेवारीला तर आम्ही त्याची खरेदी केली आणि खरेदी केल्यानंतर आता मी सहज शाकीरला एक 15 दिवसापूर्वी फोन केला होता की शाकीरभाई मला एक मैदानाला, माझ्या गावात मैदान आहे, 2 मैदानाला मला संतोष मामा साळुंके यांनी पण चांगलं सहकार्य केलं, बकासूर दिला होता, दशमिंद केसरी बकासूर एका शब्दावर दिला होता. त्याचबरोबर अजित बेगडेंनी त्यांचा लक्ष दिला होता, राहुलदादा फडतरेंनी त्यांचा वजीर दिला होता. सगळे नामांकित बैल मालकांनी मला बैल दिली. मी शाकीरभाईला म्हणलं, शाकीरभाई माझ्या गावचं मैदान आहे आणि मला बैल पाहिजे. त्यांनी क्षणाचा विलंब न करता मला सांगितलं, तुम्हाला दादा बैल पाहिजे, 100% तुमच्यासाठी माझा बैल येणार. आणि त्यांनी काल रात्री बैल 1:30 वाजता 2 वाजता गोट्यावर उतरला आपल्या.
काल त्याची भव्य दिव्य अशी वाघोलीमध्ये मिरवणूक झाली. एवढ्या मिरवणुकीमध्ये तो चालला तरी त्याच्या म्हणजे चेहऱ्यावरती एकदम सकाळी आल्यापासून फ्रेशनेस आहे. त्याविषयी काय सांगाल चिमण्याविषयी?
मी एक गोष्ट बघितली, म्हणजे नवाब असेल किंवा शाकीर जाकीर असतील, आमचे प्रदीप नाना पाटील कापूसखेडचे ते पण सांगतात. आणि काल शेवाळे आबा, मी आणि आपला रमेश आप्पा भाडळे आम्ही एकत्रित होतो. ह्या लोकांची जे संगोपनाची पद्धत आहे देशी गोवंशांना बैलांना ती अतिशय चांगली आहे. संगोपन आपणही करतो, पण ह्यांचा खुराक किती असतो, 4 ते 5च गोळे असतात. पण बदाम, काजू, खारीक, खोबरं त्याच्यामुळे मध्ये खावा, म्हणजे जर तुम्ही 4 लिटर दूध पाजताय, ह्यांचं ताल म्हणजे एवढा तंतोतंत म्हणजे त्यांचा हिशोब असतो की 4 लिटर दूध आपण बैलाला पाजतो, मग 4 लिटर दुधापासून खावा किती निघतो, पावशर, अर्धा पावशर, मग तेवढा खावा जर गेला त्याच्या पोटात तर ते 4 लिटर दूध गेल्यासारखं आहे.
अधिक पौष्टिकता मिळते ते.
म्हणून ते खारीक, खोबरं, बदाम, काजू आणि खावा ह्याचे 4 ते 5च गोळे चारतात बैलाला.
दादा, तुम्ही मगाशी निकाल पुकारल्यानंतर एक निर्णय पुकारला, त्याविषयी पण प्रेक्षकांना आता या मुलाखतीच्या माध्यमातून सांगा, बैल मालकांना आणि प्रेक्षकांना.
काय झालं आहे, आपण वारंवार बघतो की अनेक वेळा आता सगळ्या गोष्टी, सोयी सुविधा, सगळं पारदर्शकता ही सर्वसामान्य बैलगाडी मालकासाठी आणली, पण जेवढं आपण क्षेत्र पारदर्शक करत चाललो आहे तेवढं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना त्रास होत चालला आहे. म्हणजे आपण काय झालं, सुरुवातीला चिट्ट्यांचा घोळ होत होता, आपण चिट्ट्या पारदर्शक केला आहे. त्यानंतर काही लोकांचं म्हणणं आलं, पहिलवान डबल बैल पळतोय, डबल बैल बंद करा, जर डबल बैल पळणं बंद झालं तर सामान्याची गाडी राहील. आपण डबल बैल पळणं बंद केलं. त्यानंतर लोकांचं म्हणणं आलं की खाली सुट्टीला घोळ होतोय, सुट्टीला गाड्या मागं पुढं सुटतात, मग आपण पट्टीचा नियम आणला आहे. पण माझं म्हणणं असं आहे, तुम्हाला जर पट्टी पुढं ठेवलेली आहे पट्टीच्या मागे जर 4 इंच 6 इंच आपला बैल उभा केला तर असा किती फरक पडणार आहे. पण लोक काय करतात, त्या पट्टीला घासून आपली बैल उभी करतात, सुट्टी मेकर उभा राहतो. आणि काय होतं, काय वेळेला बैल शेवट तो प्राणी आहे, तो हलणार जास्त वेळ एका जागी आपण त्याला दाबून धरू शकत नाही. तो हलल्यानंतर पाय पुढे येतो आणि पाय पुढं आल्यानंतर मग शेवट 1 किंवा 2 छकड्याचं जरी अंतर पडलेलं असतं तरी ती गाडी बाद करावी लागते. तशाच प्रकारे वारंवार सांगितलं जातं की आपण प्राणी हिंसक कायद्यानुसार शासनाने घालून दिलेल्या नियमाटींचं पालन करतोय. मग बैलाला मारहाण करायची नाही, बैलाच्या शेपटीचा चावा घ्यायचा नाही, बैलाला टोचा अंगठी लावायची नाही, हे सांगूनसुद्धा काही ठिकाणी असे चुकीचे प्रकार अनावधानानं म्हणा किंवा जाणून बुजून म्हणा पण घडत आहेत. मग आज धनावडे बापूंची माझी चर्चा झाली. धनावडे बापूंनी सांगितलं, पैलवान इथून पुढं जर खाली कोणी बैलाला मारलं किंवा शेपटीचा चावा घेतला किंवा टोचा अंगठी लावली आणि माझ्या निदर्शनास आणलं, मी वर फोन करून सांगणार तुम्ही ती गाडी बाद करायची. आणि खरोखरच ह्या गोष्टी म्हणजे व्हायला पाहिजेत. जर आपण त्या देशी गोवंशासाठी एवढं सगळं करत आलो आहे, आता बघा पहिले सुट्टीला फोक लावायची, आता फड्यासुद्धा कोण मारत नाही. मग ह्याच्या अगोदर लोकांचा भ्रम होता की खाली फोक लावला किंवा टोचा लावला, अंगठी लावली, शेपूट चावलं की बैल जास्त पळतो. आता बिना मारता पण बैल पळतातच की. आता शाकीरनं आमच्या गट सेमी आणि फायनल सुट्टा एक दीड टांग्यानं आज निकाल घेतला, मग त्यांना कुठं शेपूट चावलं, त्यांना कुठं फोक मारली, त्यांना कुठं टोचा लावला. मग फक्त आपली पद्धत, आपली वागण्याची पद्धत बदला. त्यामुळं आज आम्ही असा निर्णय घेतला की जर कोण इथून पुढं आता हे 4-5 मैदानात पुकारलं जाणार, कारण की अजूनपर्यंत ह्या गोष्टी सगळ्या लोकांपर्यंत पोचतील. आजच्या मैदानातल्या लोकांना पोचल्या, इतर लोकांना अजून पोचलेल्या नाहीत. 4-5 मैदानात पुकारलं जाणार, हा महिना पुकारलं जाणार की इथून पुढं 1 एप्रिलपासून ज्या कोणत्या मैदानात खाली सुट्टीला जर बैलाला फोक, टोचा, अंगठी किंवा शेपूट चावलं निदर्शनास आलं गाडी सुटण्याच्या अगोदर, तरी ती गाडी बाद करण्यात येईल. फक्त ते अधिकार झेंडा पंचाकडे राहतील.
दादा
झेंडा पंचालाही अधिकार देणं गरजेचं आहे काहीतरी.
बरोबर आहे, त्यांच्याकडे पण कुठेतरी निर्णय सांगण्याची ही पाहिजे.
हो, 100%.
दादा, आता आपण बघतो यात्रा उत्सव चालू आहे, एप्रिल मार्च महिना पण गेला, भरगच्च मैदानं झाली, आता एप्रिल महिना येतो, एका एका दिवशी 3-3 4-4 मैदान आहेत. सर्वसामान्यांची बैलंसुद्धा आता उजेडात येऊ लागलेली आहेत. मात्र कुठेतरी पाहायला गेलं तर मैदानाचा अतिरेक होतोय का असं वाटतं का?
नाही, मैदानांचा अतिरेक होतोय म्हणजे बैलांची संख्या तेवढी वाढली. म्हणजे तुम्ही बंदीच्या पूर्वीचा काळ बघितला असेल की बाबा महिन्यात किंवा यात्रेची मैदानं सुरू झाली ते एक दिवसा 2 दिवसांना मैदान असायची. आज पुणे जिल्ह्यात असलं, उद्या सातारा जिल्ह्यात असेल, परवा दिवशी कराड तालुक्यात असेल, खाली सांगली जिल्ह्यात, अशी तुरळक मैदान होती. पण काय झालं, जशा पद्धतीनं आपण 2021ला लढा छेडला आणि उठाव केला, त्यानंतर परत एकदा सगळ्यांनी एकत्रित येऊन जो आंदोलन केलं, त्या आंदोलनानंतर जर बघितलं तर युवा वर्ग ह्या बैलगाडी शर्यतीकडं एकवटला आहे आणि युवा वर्ग जास्त आल्यामुळं बैलांची संख्या वाढली. पहिल्या गाड्या किती होत्या त्या 100, 125, 150. आता एका दिवशी 3-4 मैदान असली तरी कमीत कमी मैदानात 300, 325 गाडी असते.
बरोबर.
मग तशी जर तुम्ही विचार केला की मैदानाची संख्या वाढली तर मी तर खाली म्हणतो आता हाय वाढल्यात, उन्हाळी फळं चालल्यात, तर ती खरोखरच यात्रेची मैदानं चांगलीच आहेत, कारण की 300-400 गाड्यात सर्वसामान्य गाडी मालक राहू लागलाय.
बरोबर.
आणि आम्ही जी संकल्पना 2025ला राबवली की सरसकट मैदानात भले तुम्ही 2000 द्या, नुसता गुलाल द्या, पण क्वार्टर सेमीला बक्षीस ठेवा. त्याचं कारणच एक होतं की आज 8 बक्षीस होती, 8 दोन्ही 16 बैल मालक आनंदात गेले असते. पण मी कमिटीला विनंती केली, त्यांनी 2-2 हजार रुपये खाद्याचं पोतं, सन्मानचिन्ह अशी बक्षीस ठेवली क्वार्टर सेमीला. तर 16 दोन्ही 32 लोक आनंदात गेले, 16 दोन्ही 32 लोकांच्या डोक्याला गुलाल लागला आणि 32 कुटुंब आज आनंदाचा उत्सव साजरा करणार, त्यांचे बॅनर पडणार. मग ह्यापेक्षा अजून दुसरा आनंद कशात आहे?
आनंद त्याच्यात पण आहे, पण कुठेतरी बैल मालकांचं आज तोंडसुद्धा गोड झाले, मिठाईचे बॉक्ससुद्धा देण्यात आले. दादा, ती पण संकल्पना कशी आहे? बैलांना खाद्य, त्याच जोडीला मिठाईचे बॉक्स, त्याचबरोबर क्वार्टर सेमीफायनलला उतरणाऱ्या बैल मालकाला रोख रक्कम.
नाही, आपल्या जर ह्या पश्चिम महाराष्ट्रात बघितलं तर काही काही गावं असे आहेत की नवीन नवीन उपक्रम राबवत असतात. म्हणजे आता पुणे जिल्ह्यातलं वडकीकर असतील, फुरसुंगीकर असतील, पुरंदरकर असतील, बारामतीकर असतील, किंवा मग आमच्या सातारा जिल्ह्यातलं आता वाई तालुका आम्ही अग्रेसर केला आहे, खटाव तालुका असेल, कोरेगाव तालुक्यातला काय भाग असेल, सातारा तालुका असेल, कराड तालुका असेल, नवीन काहीतरी जे काय आपल्याला करता येईल. सांगली जिल्ह्यात असतील, आता सांगली जिल्ह्यात अनेक नवीन नवीन मैदानं व्हायला लागली आहेत, जी काही काळापुरती बंद होती ती परत एकदा सुरू झाली. कसं बैल मालकाला चांगलं आणि पारदर्शक काहीतरी देता येईल. आज मला सांगा, अतुल लाईगडेंनी 2 पैठणी ठेवल्या गटपासला. म्हणजे आज जो पुरुष वर्ग आहे ह्या बैलगाडी क्षेत्रातला किंवा जे बैल मालक आहेत, बैलांचे चाहते आहेत, ते तर सगळे आनंदात जातात, पण घरच्या महिला ज्या खरोखरच आस लागून बसलेल्या असतात की आस लावून बसलेल्या असतात, TV समोर असतात की काय झालं गाडीचं आमच्या, खरोखर त्या लक्ष्मीला आनंद झाला ज्या दिवशी पैठणी. त्यामुळं असे नवीन उपक्रम काय करता येतील ते आपण बघितलं पाहिजे.
त्याच्या जोडीला दादा, तुमचं जे ध्येय होतं, जी तुमच्या मनामध्ये इच्छा होती की सातारा छकडीचा खेळ सबंध महाराष्ट्रामध्ये रंगला पाहिजे, तो झाला पाहिजे, त्याचंच एक उत्तम उदाहरण आपल्याला 26 तारखेला पाहायला मिळणार आहे. नाशिक शहरामध्ये अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आले, त्याच्याविषयी सांगा.
4 ते 5 महिन्यापूर्वी, साधारण 5 महिन्यापूर्वीच आम्ही उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर गेलो होतो. मी वरिष्ठांच्या कानावर घातलं की आपल्याला हा खेळ वाढवला पाहिजे. काही खेळ जर थांबवायचे असतील, काही चुकीचे प्रकार थांबवायचे असतील तर तुम्ही चुकीचे न म्हणता हा आम्ही कसे बरोबर आहे हे सिद्ध करून दाखवलं पाहिजे. हाच हेतू डोक्यात ठेवून मी उत्तर महाराष्ट्र दौरा केला. 8 दिवसाचा दौरा होता. म्हणजे संभाजीनगर, शिर्डी, नाशिक, अहिल्यानगर, परत चाळीसगाव, धाराशिव असे सगळीकडे मिटिंग आयोजित केल्या मी. आणि मिटिंग आयोजित केल्यानंतर माझ्या डोक्यात एक संकल्पना होती की ही सातारा छकडी सबंध महाराष्ट्रात पोचवायची आणि सातारा छकडीचा खेळ सबंध महाराष्ट्रात करून दाखवायचा. सुरुवातीला नाशिकमधील लोकांच्या मनात संभ्रम होता, पण खरोखरच आत्ता 2 मैदानं यशस्वी झाली आणि तिथल्या आता म्हणजे कार्यक्षम आमदार सरोजताई आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त आणि महाशिवरात्रीनिमित्त तिथल्या आमचे गणेश रिकामे असतील, आप्पा माने असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांनी एक चांगलं आणि सुसज्ज असं मैदान आयोजित केले. खरोखरच मला त्या सर्वांचं या बाईटद्वारे आभार मानायचे. म्हणजे माणसाला एक चांगलं मैदान भरवायची किती आतुरता असते. बक्षीसही चांगलं ठेवलं. मी म्हणलं गणेश भाऊ त्या बक्षिसात क्वार्टर सेमीला बक्षीस ठेवा, 5,000 रुपये क्वार्टर सेमीला दिले, सगळं केलं. 65 एकराचा माळ शोधला, मैदान चांगलं बनवलं, 15 फूट रुंदीच्या फाट्या बनवल्या, 800-850 फूट पल्ला ठेवला आणि ड्रोनच्या माध्यमातून किंवा सगळ्या माध्यमातून तुम्हाला दाखवलं गेलं. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं, ट्रॅक्टरवाला सातारा जिल्ह्यातून तिथं नेला. म्हणजे फाटी तयार करताना कोणती अडचण येऊ नये, कुठला अडथळा येऊ नये, मैदान चांगलं व्हावं म्हणून सातारवरून ट्रॅक्टरवाला बोलावला. म्हणजे एवढी चांगली आज लोक ह्या क्षेत्रात आहेत.
आम्ही बाईट घेत असताना दादा सांगू इच्छितो, तिथले आजूबाजूचे ट्रॅक्टरवाले सुद्धा ते कसं फाटी करतायत, म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये कोण व्यवसायाच्या दृष्टीने बघतं, कोण नाद म्हणून बघतं, पण तिथं ते कशाच्या उद्देशाने उभी होती माहीत नाही, पण म्हणले हे कसं मैदान तयार करतात हे आम्ही पण शिकून घेणार आहे.
काय झालं सांगतो, लिमचं मैदान झालं होतं आणि लिमच्या मैदानात फाटी थोडीशी वर खाली झाली होती. मी तात्यांना पाठवलं आणि तात्यांना म्हणलं, तात्या तुम्हाला आज मैदान नाही तर दिवसभर थांबून तेवढी फाटी व्यवस्थित करून घ्या. आणि तात्यांनी तिथं त्या ट्रॅक्टरवाल्याला सांगितल्यानंतर 2-3 मैदानाचं आमच्या भुईंच्या मैदानाला बी त्यांना बोलावलं. त्या ट्रॅक्टरवाल्याला एवढी चांगलं त्याचा अंदाज बसला की आज त्यानं स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल की मला नाशिकला मला बोलवणं होईल फाटी टाकण्यासाठी. ठीक आहे, इतर कामासाठी जाऊ शकतो माणूस, पण हा बैलगाडी क्षेत्र म्हणजे काल परवा मी जयंत पाटील साहेबांच्या बरोबर त्या काशीगावच्या मैदानात होतो. मी म्हणलं साहेब माझा बैल मालक हा आजच्या घडीला लाखो लोकांचा पोशिंदा आहे. एक बैलगाडी मालक किती लोकांचं पोट भरतोय बघा म्हणलं. ह्या क्षेत्रावर किती लोक निगडीत आहेत. आज तुम्ही यूट्यूबर असाल, तुम्ही आज नाशिकपर्यंत बाईट घ्यायला गेला, तुम्हालाही कुठंतरी स्वतःच्या आर्थिक चुनचुन भासती म्हणून तुम्ही पळताय. यूट्यूबर असतील, समालोचक असेल, झेंडापंच असेल, ड्रायव्हर असेल, कंडे कासरेवाले असतील, ऊस गुराळवाले असतील, तुमचे मंडप डेकोरेशनवाले असतील, फक्की टाकणारे असतील, नंबर टेकर असतील, वाहतूक करणारे असतील किंवा मग तुमच्या बॅरिकेड लावणारे असतील, तुमचे ट्रॅक्टरवाले असतील, किती लोकांना रोजगार मिळाला ह्या माध्यमातून.
दादा, 2.5 वर्षानं प्रथम क्रमांक पटकावला, पण ह्या 2.5 वर्षामध्ये तुम्ही महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं कुठं अडचण येईल, अटीतटीचा निकाल होईल, त्या निकालामध्ये तुम्ही निर्णायक भूमिका बजावत होता, न्यायाधीशाची भूमिका बजावत होता. तिकडे लक्ष दिल्यामुळं कुठेतरी बैलांकडे दुर्लक्ष होत होतं, असं होय काय?
आमच्या मुलांचं सगळ्यांचंच आमच्या सांगणं होतं, म्हणजे आमचा शिवा, आमचा पप्पू आणि ह्या सगळ्यांचं म्हणणं असायचं की तुम्ही त्या तिकडं जास्त लक्ष केंद्रित करताय, आपल्या बैलांचे पैरे, आपल्या बैलांना कोणत्या मैदानाला पळवलं पाहिजे, बैलांच्या विषयी थोडासा व्यायाम कसा घेतला पाहिजे, इकडं दुर्लक्ष होतं आहे. आणि खरोखरच एक इन्सिडेंट झाला आणि मला असं वाटलं की जर बैल मालकाला सगळं कळत असेल, ठीक आहे, सुरुवातीच्या काळात सगळ्यांना कळत नव्हतं, 2 वर्ष झाली सगळे निकाल तुम्हाला समजतायत, आणि जर तुम्हाला कळून तुम्ही डोळ्यावर जर चादर ओढत असाल तर मग हे चुकीचं आहे. काही लोकांना काय आहे ह्या क्षेत्रात गरिबातनं मोठे बैलमालक झाले पण त्यांना हार पचत नाही, त्यांना हार पचत नाही. लोकांनी डोक्यावर काय उचलून घेतलं, त्यांना वाटायला लागलं आम्ही आबाळाला हात लावले, पण एवढं पण कोणी मोठं होऊ नका की आपण आबाळाला हात लावू शकतो, एवढी आपली उंची कोणाची होणार नाही. हा निसर्गाचा नियम आहे, हा महादेवाचा नंदी आहे.
त्याचबरोबर
आणि खरोखरच थोडंसं मी थांबलो, वरिष्ठांच्याकडे निकाल दिले, अतिशय अडचणीचा असेल, जर कुठं वादविवाद होत असेल तर मी लक्ष घालतो आणि मी बाकीच्या गोष्टी कशा चांगल्या करता येईल संघटनेच्या तिकडे लक्ष दिलेलं आहे. आणि त्या दिवसापासून माझी बैलं गुलालात राहायला लागली.
बरं, एक चांगलं करण्याचं नेहमी चांगलंच होत असतं, महादेव त्याला आशीर्वाद देत असतो. दादा, एक अजून एक शेवटचा प्रश्न जाता आता एक आयोजकांकडनं थोड्याफार तक्रारी येत आहेत की एकाच आपण जे ऑनलाईन गाडी नोंद करतो ते एकाच पेमेंटवरती एकाच पेमेंटचा स्क्रीनशॉट वापरून जे 2-3 नंबर आहेत त्याच्यावरती अनेक पावत्या नोंद केल्या जातात, तर त्याच्या संदर्भामध्ये काय बैलगाडी चालक मालकांना आवाहन करताल?
काय झालं आहे, आपला एक मध्ये नवीन नियम चालू होता की 2च पावत्या करायच्या. आता माझी आणि शाकीरच्या बैलाची आज आमच्या दोघांचा पायरा होता, तर मी गाडी टाकायची पहिलवान राणा विलास देशमुख वाई आणि शाकीर पठाण तळेगाव संभाजीनगर, दोन्ही बैलांची नावं साई आणि चिमण्या, आणि त्याने गाडी नोंदवायची शाकीर पठाण तळेगाव संभाजीनगर आणि पैलवान राणा विलास देशमुख वाई, त्यांनी टाकायचं चिमण्या आणि साई कंसात. मग 2च पावत्या, तुम्हाला तिसरा ऑप्शन नाही आहे, तुम्हाला एकतर ह्या नावावर पडा किंवा ह्या नावावर पडा. जर समजा शाकीरच्या नावाची पावती त्या एका गटात आली, समजा बाहेरनं गाडी लागली 1 नंबर तासावर आणि त्यात आज गाड्या चांगल्या असल्या तर आपण दुसरा ऑप्शन काय शोधणार की दुसरं नाव कुठं निघतंय बघू. मग माझ्या नावावर जर गाडी समजा 3 नंबर तासावर आली पण तो गटच टाईट असेल, मग त्यात सगळ्या मोठ्या गाड्या असतील, मग तुम्हाला एकच ऑप्शन चूज करावं लागणार. ते आपल्याला करायचं आहे, फक्त काही यात्रेचे मैदान चाललेत, थोडासा आयोजकांचाही विचार करावा लागतोय. तुम्ही जो मुद्दा मांडला की एकच स्क्रीनशॉट 1000 रुपये पाठवले जातात आणि तोच आयोजन कमिटीने जे नंबर टाकलेले असतात त्याच्यावर तिघांना स्क्रीनशॉट पाठवले जातात की तुम्हाला पाठवला आहे. पण एक लक्षात घ्या, आयोजकांनी त्याकडे लक्ष दिलं पाहिजे की जर आयोजन कमिटी 4 नंबर दिलेत, तुषार धुमाळ, विश्वा ड्रोन किंवा अमोल मोठे ह्यांचे नंबर दिलेत आणि मी तुषार धुमाळच्या नंबरवर पेमेंट केलं तर तुषार धुमाळच्याच नावचा स्क्रीनशॉट येणार ना. मग तो विश्वाला टाकला काय ना अमोलला टाकला काय, तो त्यांच्या तर नंबरवर नाही गेला. त्यांनी पावती देणं टाळायचं. थोडंसं सतर्कता बाळगावी लागेल आयोजकांना ह्यात.
आता जाता आता एकच प्रश्न, सासऱ्यांनीच सेमीफायनलची चिठ्ठी काढली, सासऱ्यांची गाडी आणि जावायची गाडी एकाच सेमीत आली आणि शेजार शेजारी लागली, त्याच्याविषयी सांगा एकदा.
नाही, काय माहिती आहे का, माझंही सासऱ्यांच्यावर तेवढंच प्रेम आहे आणि सासऱ्यांचंही माझ्यावर तेवढंच प्रेम आहे. सासऱ्यांची गाडी एकदा निकाल नसताना मी बाद केली आणि आज सासऱ्यांनी सेमी काढला, माझी गाडी आणि त्यांची गाडी शेजारी होती, माझ्या गाडी आज प्रथम क्रमांकाला उतरली, त्यांनाही आनंद झाला, मलाही आनंद झाला. कारण की मी जरी फायनलसाठी पात्र झालो असेल तर सासरे पण आमच्या क्वार्टर सेमीसाठी पात्र झाले, दोघंही गुलालात राहिलो, दोन्ही कुटुंबात आनंदाचा उत्सव साजरा केला जाणार. आणि विकास सरांना मी फोन करून सांगितलं होतं, ज्यावेळेस माझ्या गाडीचा प्रथम क्रमांक आला, मी माझ्या ड्रायव्हरला बक्षीस पुकारलं, मी म्हणलं सर सासऱ्यांची गाडी 2 नंबरला उतरली, त्यांच्याही ड्रायव्हरला माझ्याकडून बक्षीस पुकारा. पण तो निकाल थोडा पेंडिंगमध्ये राहिला होता, त्यामुळे सर कदाचित विसरून गेले असतील, पण आनंद आहे. आणि आमच्यात काय कुणाची गाडी राहिली, त्यांची राहिली, माझी राहिली, आमच्या गणेश अनपटची राहिली किंवा आमच्या सिद्धनाथवाडीतली राहिली, आमच्या बावधनच्या महेशची राहिली, आमच्या ग्रुपमध्ये कुणाची गाडी राहिली तरी आम्हाला आनंद आहे. कारण की आशीर्वाद नाथसाहेबाचा आणि अंबाबाईचा आशीर्वाद आहे आमच्या पाठीशी, आणि या दोन्ही देवांनी आणि काळूबाईंनी आम्हाला गुलालाच पात्र केलं, हेच आम्हाला महत्त्वाचं आहे.
आणि गुलाल महत्वाचा आहे. चालतंय.
मेवण्यांनी पण येऊन हातात हात दिलाय, काय सांगायचं?
नाही, मेवण्याला आनंदच झाला ना, दाजीच्या गाडीने एक नंबर केलं, मेवण्याला काय दुःख होणार आहे का?
बरं,
शेवट मेवण्याची काय आणि दाजीची काय, ताटात सांडलं काय आणि वाटीत सांडलं काय, एकच आहे,
शेवटी एकच आहे. चला दादा, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बेलमाची या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न झाले आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे हिंदकेसरी चिमण्या आणि त्याच्या जोडीला पळाला साई. दादा नमस्ते, प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
नमस्कार, देवदास महाराज जगताप, छत्रपती संभाजीनगर.
काय छत्रपती संभाजीनगर. काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं?
आज विलासदादा देशमुख यांनी सांगितलं होतं का आज म्हणजे सांगूनच एक नंबर करायचा, त्या नियोजनाने पैरा झाला आणि शाकीर भाईंना पण होकार दिला, त्या हिशोबाने गाडीने पण बैलांनी पण साथ दिली आणि सर्वांची साथ मिळाली.
हां बरं बरं. हां हां. चिमण्या आणि साईच्या जोडीच्या विषयी काय सांगाल दादा? एक सगळ्या मैदानाचं लक्ष वेधून घेतलं गटापासून ते अगदी फायनलपर्यंत.
दोन्ही पण बैल असे काही हे हिंदकेसरी झालेले, त्याच्यामुळं ते गाडी त्या जोशात पळणारच.
हां बरं.
कसा पायरा करण्यात आला आता? अचानक ठरलं कसं काय?
हो, अचानक ठरलंय, पण पैलवानांची इच्छा होती का आज या मैदानात, त्यांच्या गावचं मैदान होतं, त्या मैदानात आज गाडीने काही ते गुलाल करावा, पण गाडीने एक नंबर केला.
हां, बर, एक नंबर केला. सकाळपासून गट पळाला त्यावेळेसच बरेच जण म्हणत होते ही गाडी एक नंबर करेल, एवढा ठाम विश्वास होता सगळ्यांना.
हो हो.
आज गाडी कोणी चालवली?
शाकीर दूरकरे.
शाकीर स्वतः मालकांनीच गाडी चालवली.
स्वतः मालकच गाडी चालवत.
मालकच गाडी चालवतो आणि म्हणजे काय टेन्शनच नाही, म्हणजे ह्याच्याकडनं चूक झाली त्याच्याकडनं चूक झाली म्हणायचा विषय.
नाही. नाही, काय विशेष नाही.
नाही नाही,
सुट्टी मेकर कोण होतं?
सुट्टी मेकर
आपल्या रफिक मुलांनी आम्ही
रफिक मुल.
आणि साईची सुट्टी मीच केली.
तुम्ही स्वतः केली?
महाराजनंच केली.
हो, स्वतःच.
बरं बरं. आणि महाराज काय सांगाल, म्हणजे आज वातावरण कसं इथं पळायला?
एकदम एक नंबर वातावरण आहे आणि जी इच्छा होती ती आज पूर्ण झाली.
हां, पूर्ण झाली.
हो.
बरं बरं. बऱ्याच दिवसापासूनची इच्छा होती.
हो.
चिमण्याविषयी काय सांगाल? काल वाघोलीमध्ये मला वाटतं जबरदस्त अशी मिरवणूक झाली त्याची. काल मिरवणूक त्यांनी मिरवणूक तो उपस्थित होता, मिरवणूक अटेंड करून तो आज मैदानात आलाय,
हो, म्हणजे बैल पण ओरिजिनलच बैल पळतो.
आहे की नाही?
हो.
तो काल त्याला ते मिरवणूक पहिलाच वेळ होता का त्याची?
पहिलाच वेळ आणि म्हणजे दुपारी 2 वाजेपासून तर संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत मिरवणुकीत होतं बैल.
होय, तरी पण तो आज पळाला.
हो. हाय, बैल ओरिजिनलच पळतोय, त्यामुळे पळाला आहे.
बरं बरं. आगामी नियोजन काय चिमण्याचं?
आगामी नियोजन होईल, टॉपचाच पायरा होईल.
कुठल्याच मैदानात पळताना दिसेल?
एक तर संभाजीनगर नाही तर इकडंच टॉपचं मैदान जिकडं लागेल इकडं त्या मैदानात दिसेल तो.
मग नाशिकमध्ये दिसेल का?
नाही, नाशिकला नाही आहे आता
नाशिकमध्ये नाही, उद्या नाही, उद्या नाही,
नाशिकला नाही,
लगेच
कारण काही गॅप नाही ना बैलाला.
गॅप नाही.
हो.
बरोबर. आता गॅप किती दिवसात देणार?
आराम नाही होत त्याला. आता 7-8 दिवसाचा आराम देऊ पाहिजे.
कमीत कमी 8 दिवसाचा गॅप देऊनच बैल पळवतो आम्ही.
बरं बरं. आणि नाशिकमध्ये?
बैल सारखा आता 10 दिवस झाले.
हां,
10 दिवसापासून 3-4 मैदान झाले. 3-4 मैदानात एक नंबर केला बैलाना.
बरं बरं
आता आराम देऊ त्याला थोडा घरी 7-8 दिवस, मग पळू.
बरं बरं. शाकीरभाई, हिंद केसरी किताब पटकावला चिमण्याने, काय कसे गावाकडे कसा जल्लोष आहे, काय गावकरी काय म्हणतात तिकडचे?
गावकरी आता सगळेच जण तिकडं म्हणते या या बैल घेऊन इकडं. आता तिकडं काही जाणंच नाही झालं अजून. आता आज जाणं नाही ना, इकडून जाऊच देत नाही कोणी.
तुम्हाला इकडची लोक जाऊनच देत नाहीत बाबा, का हो? काय म्हणतात सगळी?
सगळे म्हणते आता तेच पायऱ्याचाच विषय, आमच्या गळ्यात पळा, ते सगळ्याच गळ्यात पळू, दम्मा दम्माने एक एक सगळ्याला देऊ.
बर, सगळ्यांना सगळ्यांच्या गळ्यात पाळणार आहे, कोणाला नाही म्हणायचं नाही.
हो, बकासूर सारखा सगळ्याच गळ्यात दिसणार पळताना.
बरं बरं, वा.
हो.
मग नाशिकला कुठली जोडी पळायला?
नाशिकला आपला सम्राट आणि लखानी.
लखन आहे.
हा.
बरं बरं. चांगला चांगला पायरा केला आहे मित्रांनो, सुंदर असा पायरा केला आहे.
हा, चांगला पायरा आहे.
आज मैदान कसं होतं पळायला?
मैदान चांगलं होतं, एक नंबर होतं मैदान.
आयोजकांनी कसं काय सहकार्य केलं?
चांगलं आयोजकांना पण एक नंबर शिस्त होती सगळी मैदानाला, त्याला चांगलं पण मैदान झाला.
बरं बरं. आणि तुम्ही स्वतः बैल मालक आहे आणि स्वतःच चालक आहे, काय सांगाल ह्या जोडीच्या विषयी, काय सांगाल?
हो. गाडी आता बापूचं म्हणणं होतं गाडी पळवायची बा आपल्याला, मग बापूचा शब्द मानला आम्ही बी म्हणलं गाडी पळू. काही अर्ध गाडी एक नंबर गाडी पळाली.
कशी गाडी पळते? आगामी मोठ्या मैदानामध्ये हा पायरा दिसेल का?
100% दिसन पळताना.
बरं बरं. पल्ला किती, अंदाज किती वाटत होता तुम्हाला पल्ल्याचा?
किती पल्ला असू द्या, शॉर्ट पल्ला असू द्या, 1000-1200 फीट पल्ला असू द्या, काही फरक पडणार नाही त्याला.
तरी हाय स्पीड राहणार का जोडीला?
हीच स्पीड राहणार.
बरं बरं.
उजूक जास्त पल्ल्याला जास्त अंतर राहणार.
जास्त अंतर देणार म्हणजे.
हा.
बरं बरं. सकाळपासून प्रेक्षक बरंच गोळा व्हायचं, गाडीने गट काढला तरी प्रेक्षक आजूबाजूला गोळा झालं, त्यानंतर सेमीफायनल सुद्धा गोळा झाला, काय सांगाल त्याविषयी?
आता गाडी पळती आणि बैल पण चांगल्या पद्धतीनं ती स्पीडनं पळते, पब्लिकला सुद्धा कळतं गाडी काहीतरी करणार आज, त्या हिशोबानं पब्लिक गोला होती.
बरं, चला, तुम्हाला आगामी मैदानासाठी शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
ठीक.